तुम्ही कितीही करावं हल्ला, लय मजबूत मोदींचा किल्ला. हे गाणं संगीता वानखेडेनं परवाच्या लाईव्हमध्ये मोदीवर रचलं गेलं, पण हे खरं गाणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयीचं आहे. अहो, त्या मोदीची लायकी तरी आहे का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं त्याला जोडलं जातं? हे संगीता वानखेडेचं कसं आहे, खायचे दाती एक आहेत आणि दाखवायचे दाती एक आहेत. कधी बी लक्ष करा. आता तिनं फक्त एक म्हणते, मी संविधानाला मानते किंवा जय ज्योती जय क्रांती फक्त बोलण्यासाठी आहे. पण कधीही त्यांच्यावर कुठं अन्याय होत असतील, मध्ये त्या पोरांचा खून केला तर एक तरी तिने व्हिडिओ बनवला का की राजकारणातल्या त्या विषयावर मध्ये त्या पोरांचा खून झाला? एकही बनवत नाही. म्हणजे जय भीमच्या पोरांचा खून झालेला आहे त्याच्यावर एकही व्हिडिओ बनवला नाही किंवा निषेध म्हणून बनवत नाही. त्या केतकी चितळेनं ॲट्रॉसिटीवर बोलली त्याच्यावरती व्हिडिओ कधी बनवत नाही. किंवा कुठंही त्यांच्या कुठल्या गोष्टी अशा वाईटातल्या घडल्या किंवा कितीतरी लोक संविधानाच्या विरोधात बोलत आहेत, संविधान बदलायच्या गोष्टी करत आहेत, त्यावेळेलाही तिनं एकही व्हिडिओ बनवत नाही. पण दाखवताना दाखवती की मी सगळ्याला मानते, बोलताना फक्त ती एक कसं दिशाभूल करती. म्हणून तिच्या बोलण्याला खरंच फसू नका.